सेल सेल महासेल. खुशखबर, फर्निचरचा महासेल कणकवली शहरामध्ये प्रथमच श्वेता फर्निचरचा महासेल.
सर्वगडनी जी गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे तो माझ्यावर गुन्हा त्यांनी दाखल करावा. शिवाजी महाराजांसाठी जर गुन्हा असे दाखल होत असतील ते शंभर गुन्हे दाखल करायला मी घ्यायला तयार आहे. खऱ्या अर्थाने एक पत्र जर सर्वगडनी दिलेलं आहे त्याचा जावक नंबर जो तीस सहासष्ट आहे, तीस एकोणचाळीस आहे, दोन नऊला पत्र. सर्वगड फरार असताना, सर्वगड कार्यालयात नसताना जे पत्र दिलेलं आहे ते तिकडच्या बासुतकरनी पत्र तयार केलेलं आहे उपअभियंता, आणि सर्वगड यांची टॅबवरून सही केलेली आहे. तर सर्वगडनी प्रत्यक्ष सही केलेलं कोणतंच पत्र देत नाही. सर्वगड बाहेर असतात आणि टॅबवरून ते पत्र पत्रावर सह्या देतात, त्यामुळे ते पत्र आधी चुकीचं आहे. आणि अधीक्षक अभियंत्यांनी त्यांना परवानगी देण्याकरता मी पत्र देणार आहे की अधीक्षक अभियंत्यांनी ह्या सर्वगडच्या गुन्ह्याला गुन्हा दाखल करायला परवानगी द्यावी. सर्वगडला लागलेलं आहे ते मुळात अनिकेत पटवर्धन याबाबत, अनिकेत पटवर्धन हा सर्वगडचा गुरु आहे आणि सर्वगडच्या बाबतीत त्यांनी अनिकेत पटवर्धननीच खऱ्या अर्थाने त्याला हे गुन्हे दाखल करायला लाव लावायला सांगितलेले आहेत. यापूर्वी भाजपचे पण कार्यकर्ते पर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना ते जमलं नाही किंवा नोटीस द्यायला बघत होते, ते त्यांना जमलं नाही. पण या सर्वगडच्या माध्यमातून क करत असले तो गुन्हा माझ्यावर दाखल व्हावाच, कारण सर्वगडनी जी जी कृत्य केलेली आहेत ती ती कृत्य मी बाहेर काढणार आहे. आणि सर्वगडनी जवळजवळ म्हणत असतील तर साठ आर टी I मी त्यांच्यावर दाखल केलेले आहेत. होय, मी आर टी I दाखल केलेले आहेत. जर माहिती मिळत नसेल तर माहितीच्या अधिकारात सरकारनी, केंद्र सरकारने, राज्य सरकारने कायदा केला आहे, त्या कायद्याअंतर्गत मला माहिती मागण्याचा अधिकार आहे, पण तो कायद्यात खऱ्या अर्थाने पायदळी सर्वगड तुडवत आहेत. एखादं अपील अपुरी माहिती दिल्यानंतर त्याच्यावर अपील करायला जर गेल्यानंतर कोणतीही अपील देण्याकरता चालवण्याकरता संबंधित अपिलार्थीला बोलावं लागतं, ते न बोलवता अपिलात तथ्य नाही अशा प्रकारचं देऊन ते अपील फेटाळलं जातं. म्हणूनच राज्य माहिती आयोगाकडे माझी जवळजवळ पंचवीस ते तीस अपीलं प्रलंबित आहेत, ती लवकरात लवकर लागतील. पण सर्वगडनी आता या सर्व कामांमध्ये घोळ करून ठेवलेले आहेत. जो किल्ल्याची वर्क ऑर्डर नौदलाने दिली असली तरी वर्क ऑर्डरमध्ये कोणत्याही प्रकारची रक्कम घातलेली नाही. वर्क ऑर्डरमध्ये तीन महिन्याचा देखभाल दुरुस्तीचा कालावधी आहे. एखादं रस्त्याचं काम कोणत्याही देखभाल दुरुस्तीला कोणाकडे दिल्यानंतर तो रस्ता परत बी अँड सीकडे येतो. त्याचप्रमाणे हे बी अँड सीचे पैसे असल्यामुळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पैसे असल्यामुळे तीन महिन्यानंतर ते काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडेच येतं. आणि म्हणूनच पालकमंत्र्यांनी काल आज मग पहिल्या वेळा आले त्यावेळी उपअभियंतांना तक्रार द्यायला लावली. त्या तिथेही सर्वगडला पालकमंत्री वाचवत आहेत, कारण पालकमंत्री अद्याप त्यांना सस्पेंड करत नाही आहेत किंवा त्याच्यावर कारवाई कोणती करत नाहीत, कारण खऱ्या अर्थाने पालकमंत्र्यांचा कलेक्टर तेच आहेत. या जिल्ह्यातली जे कलेक्शन ते तेच करतायत. त्यामुळे पालकमंत्री त्या सर्वगडला कोणत्याही प्रकारे, काल पालकमंत्री जिल्ह्यात आले पण सर्वगड पालकमंत्र्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित नाही. ही परिस्थिती बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वगडनी या जिल्ह्यात जी कामं दिलेली आहेत आपल्या लाडक्या ठेकेदारांना, त्या कामं देताना पण त्यांच्या असलेली त्यांची कुवत नसलेल्या ठेकेदारांना काम दिलेली आहे आणि त्यामुळेच आज सर्वगड आपल्या सर्व याच्यावर पांघरून घालतात. एखादा सर्वगड ज्या आपल्या मुलाला साठ लाखाची गाडी घेऊन देऊ शकतो, ज्या महिन्यात लग्न आहे त्या लग्नावर करोडो रुपये खर्च करू शकतो, तो सर्वगड ही कामामध्ये मी नाही त्यातली कडीला वाचली असं करत असेल तर सर्वगडच्या बाबतीत मी उच्च न्यायालयात जाऊन सर्व या असलेल्या किल्ल्या प्रकरणात जो असलेला शिवाजी महाराज प्रकरण किंवा जे हॅलीपॅड प्रकरण याबाबत न्यायालयात लाग दाद मागणार आहे. कारण हॅलीपॅडचं जे कार्यारंभ आदेश नवव्या महिन्यात तीन नऊला त्याची डिपॉझिट भरून घेतात नऊ अकराला, त्याचा टेंडर काढतात एकतीस अकराला अकरा चोवीसला आणि त्याचं वर्क ऑर्डर वर्क ऑर्डर वगैरे देण्याचा प्रश प्रश्नच आला नाही. म्हणजे केवढं बोगस कामं करतायत आणि बोगस कामं करत असताना अठ्ठावीस कोटी अठ्ठावीसशे कोटी रुपये या जिल्ह्यात पालकमंत्र्यांनी आणलं. कालच्या मी कार्यक्रमातून ऐकलं, पण त्या कार्यक्रमातून अठ्ठावीसशे कोटी कुठे आहेत? दर वर्षाप्रमाणे यावेळी पण गणपती खड्ड्यातूनच जाणार आहेत. त्यामुळे जरी रस्ते केले असले तरी या सर्वगडच्या सर्वच कामांची चौकशी करण्यासाठी आम्ही न्यायालयाला आम्ही मागणी करणार आहोत. त्याचप्रमाणे कालचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमात भारत माता की जय हा पालकमंत्र्यांनी घोषणा दिली, पण शिवाजी महाराज की जय अशी घोषणा दिलेली नाही. त्यामुळे यांच्या मनात शिवाजी महाराजाबद्दल काय आहे ते आम्हाला याच्यातून दिसून आलं. अब्रू नुकसानीचा पाच लाखाचा दावा केलेला आहे, तो सहासष्ट चोवीस या नंबरने दावा दाखल झालेला आहे आणि सर्वगडला तशा प्रकारची समन्स पण गेलेला आहे. यापूर्वी सर्वगडला माझ्या वकिलांनी की बाबा तुम्ही असं जर वक्तव्य केल्यास माझ्या अश्लीलाची अब्रू नुकसान होते आहे, त्याबाबत तुम्ही माफी किंवा तुम्ही वृत्तपत्रात द्या खुलासा, तो दिला नसल्यामुळे मी हा गुन्हा दाख म्हणजे दावा दाखल केलेला आहे. त्या दाव्यामध्ये अजून जर फौजदारी गुन्हा दाखल करता येत असेल तर फौजदारी गुन्हा पण दाखल करणार आहे.
जनहित.